नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज चालू आहे 9 ऑगस्ट निमित्त रंध्याला फिरायला आणि आपला मोत्या पण संघात आहे, तुम्ही बघू शकता. तर पहा, आपला मोत्या मस्त असा गाडीवर बसलाय आणि आपण चालू आहे 9 ऑगस्टला रंध्यावर मित्रांनो. तर चला, आपण जाणार आहे आज. तर व्हिडिओ कशी होणार आहे शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर चला, आपला मोत्या सांगा, आपण आज एक व्हिडिओ बनवतोय. मोत्या, आपण रंध्याला चाललोय. नीट बघ. चला मित्रांनो, आता आपण रणदेव आलोय आणि रणदेव काय काय बघण्यासाठी आहे, तर आपण आजच्या व्हिडिओला दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो, या पहा गोविंदा आणि सुनीता आणि मोत्या आपला चाललाय आणि मस्त अशी दुकानात. तर मित्रांनो पहा, इकडं मोत्याला लय, तर पहा मोत्याला घेतले मी आणि मी इथं बसलो मित्रांनो आणि मंदिराच्याच पाठीमागे बसलो मित्रांनो आणि मस्त असा मोत्याचा फोटो काढतो.
चल पुढं.
आणि आता चालू आहे आपण रंधा फॉल मस्त असा पाहण्यासाठी मित्रांनो.
पुढं चल. चल.
चला, मोत्या पण मस्त असा पहा
चल इकडे.
आनंद लुटतोय आणि मस्त असा पहा बरं. तर मित्रांनो पहा, आता मी पुढं चाललो आहे आणि मोत्या चाललाय आपल्या पाठीमागं आणि मस्त असा तो पण असा आनंद लुटायचं काम करतो मित्रांनो. मस्त असा निसर्गरम्य वातावरणात पर्यटक स्थळ मित्रांनो रंधा फॉल बघण्यासाठी आमच्या मोत्याला भरपूर असा आनंद झाला आहे. आणि पुढं चला गोविंदा आणि गोविंदाची बायको चालली आणि मस्त असा मोत्याचा मी व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अशाच नवीन येणारा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि मस्त असा व्हिडिओ होणार आहे, तर शेवटपर्यंत तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर चला आता गोविंदा ते चालल्या तिकडं आणि आपण मस्त व्हिडिओ शूट करायचं काम चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता भरपूर असं पाणी कमी झालं आहे आणि पाहण्यासाठी आहे पण इकडं वडी आहे मित्रांनो आणि इकडं ह्यो धबधबा मस्त असा निसर्गरम्य वातावरणात चमकून येतोय मित्रांनो. तर बघू शकता.
तर मला वाटलं एक फोटो घ्यावा मोत्या संग आणि मी मोत्या संग फोटो घेतला आणि मागं धबधबा आहे, तुम्ही बघू शकता. तर मस्त असा मोत्याचा पण फोटो आला आहे आणि पाहण्यासाठी मस्त असा मोत्याला पण नेलं मी. आणि मित्रांनो, आज 9 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टला मी अकोल्याला नाही गेलो, पण मी रंदा फॉल बघायला गेलो. मित्रांनो, बरेच दिवस झाले मी रंदा फॉल बघायला गेलो नव्हतो. म्हणलं कसं काय वातावरण झालं तिथलं, तर आजच्या व्हिडिओला पाहूया आपण. तर चला, मोत्याला घेतलं संघ आणि आपण निघालो. तर मस्त असा मला मजा आली मित्रांनो आणि मस्त असा आनंद लुटलो मी. तर बघायला विसरू नका. तर मित्रांनो, या पहा इकडं गोरपाडा आईचं मंदिर आहे आणि इकडं सुनीता फोटो काढते आणि मस्त असा निसर्गरम्य वातावरण आणि इकडं धबधबा मस्त असा. तर मित्रांनो, हे असं बघण्यासाठी भरपूर असं आहे काही. तर तुम्ही पण रंदा फॉल बघायला या. आणि चला, आता सुनीताचा गोविंदा फोटोशूट करतोय आणि तिला दाखवतोय कसं काय आलं. आणि मोत्याला भरपूर अशी ताण लागली होती आणि मग तिथं आपण पाणी प्यायला मोत्याला नेलं. तर मित्रांनो, बघू शकता, तर मोत्या भरपूर असा पाणी पिला. आणि चला तर मग मित्रांनो पहा, तर या बाप इकडं गोविंदा ते शूटिंग काढतात थोडीशी, तर व्हिडिओ शूट करतात मित्रांनो, शूटिंग नाही म्हणजे. तर मित्रांनो पहा, इकडं मोत्याला पाणी प्यायला आणलं मी आणि मस्त असं एक व्हिडिओ शूट करून घेतले मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं काय झाला नक्की कमेंटद्वारे कळवा मला.